जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर कसबा बावडा येथे हनुमान गल्लीत राहणारे श्री समीर येवलुजे हे कोल्हापूर महानगरपालिकेची कसबा बावडा कोल्हापूर विभाग क्रमांक पाच मधून शिवसेनातर्फे निवडणूक लढवणार आहेत. दोन हजार सालापासून ते सामाजिक कार्य करतात. दोन हजार पाच व दोन हजार दहा साली वडिलांच्या निवडणुकीत सक्रिय सहभाग. दोन हजार पंधरा साली वहिनी स्वाती येवलुजे यांना निवडून आणून महापौर बनवण्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा उचलला. दोन हजार सतरामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या शहर अध्यक्षपदी निवड. दोन हजार वीसमध्ये सत्यजित उर्फ नाना कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम सुरू केलं. दोन हजार बावीसमध्ये नानांच्या सोबत भाजपामध्ये प्रवेश केला. नानांच्या यशामध्ये समीर सिंह समीर यांचा सिंहाचा वाटा आहे. दोन हजार तेवीसमध्ये सुप्रीम ह्युमन राईट्स इंटेलिजन्स इंडियाच्या कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली. दोन हजार चोवीसमध्ये भाजपा पक्षामार्फत विशेष कार्यकारी दंडाधिकारी म्हणून निवड. एक मराठा लाख मराठा चळवळीमध्ये सक्रिय सहभाग. दोन हजार एकोणीसमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचा शहराध्यक्ष असताना इनरव्हील क्लबच्या माध्यमातून कोल्हापूर महानगरपालिका यांच्या माध्यमातून यशवंतराव विद्यामंदिर लक्षतीर्थ वसाहत शाळेचं नूतनीकरणाचं कामात यशस्वी सहभाग. वाढदिवसानिमित्त मातोश्री वृद्धाश्रमामध्ये जीवनावश्यक साहित्याचे वाटप. कोरोना काळात नागरिकांना सर्वतोपरी सहाय्य. कोरोना काळात स्मशानभूमीत शेणीदान. दोन हजार एकोणीसमध्ये महापुराच्या वेळी लोकांना पिण्याचे पाणी टँकरने पुरवठा केला. कोविड काळात समोर उभे राहून भागात औषध फवारणी केली. दोन हजार एकोणीसमध्ये इनरव्हील क्लबच्या माध्यमातून सरलष्कर पार्क येथे ऑक्सिजन पार्क ऑक्सिजन पार्क उभं करण्यात मोठा सिंहाचा वाटा. सरदार कॉलनी, सरलस्कर पार्क, हिम्मत बहादूर परिसर या तीन कॉलनीमध्ये मिळून एक गणपती एक गाव एक गणपती अशा पद्धतीने एकोपा निर्माण करून ते आजही चालू आहे. भागामध्ये गटारी, रस्ते, वृक्षारोपण यासारखी कामं भागात शासनाचा निधी आणून ही कामे व्यवस्थित मार्गी लावले. तसेच नागरिकांची सरकारी अडलेली कामं ते स्वतः पुढे होऊन पूर्ण करून देतात. आतापर्यंत त्यांनी शासनाच्या व महानगरपालिकेच्या निधीच्या माध्यमातून भागात खूप कामं केली आहेत. त्यामुळे जनमानसात व भागातील मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल पूर्वीपासूनच आदर निर्माण आहे. लहानपणापासून राजकारणाचे बाळकडू अंगी असलेले ते नेहमी लोकांच्या मध्ये वावरत असतात. त्यामुळे ही निवडणूक त्यांना सोपी जाणार आहे. सत्यमुख परिवारातर्फे श्री समीर यांना भरघोस यश लाभो ही श्रीरामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी.
बिकट वाट चढुनी जे गडकोट राखले, खिंड खिंड लढुनी स्वराज्य साकारले. सह्याद्रीचं वैभव महाराष्ट्राला भलं, सोन्याचं दिस हे मुलखाला दावलं. माझ्या राजान दिलं या दान राखा तुम्ही र. माझ्या राजान दिलं या दान राखा तुम्ही र.
रथ हृदयाचा पथ विजयाचा सारथी तूच तुझा, जल्लोषाचा इंद्रधनु तू पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे लिह इतिहास नवा, कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू. बिकट वाट चढुनी जे गडकोट राखले, खिंड खिंड लढुनी स्वराज्य साकारले. सह्याद्रीचं वैभव महाराष्ट्राला भलं, सोन्याचं दिस हे मुलखाला दावलं. माझ्या राजान दिलं या दान राखा तुम्ही र. माझ्या राजान दिलं या दान राखा तुम्ही र.
रथ हृदयाचा पथ विजयाचा सारथी तूच तुझा, जल्लोषाचा इंद्रधनु तू पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे लिह इतिहास नवा, कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.